नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तरुणाचा तुफान राडा,धावत्या कारवर चढून चालकाला चोप. नांदेडमधून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत हॉर्न वाजवल्याच्या कारणास्तव एका कारचालकाला कारवर चढून मारहाण केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही मारहाण होत असताना कारचालक गाडी चालवत होता आणि दुसरा तरुण टपावर बसून कारचालकाला मारहाण करत होता. या संबंधित घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या घटनेनंतर संबंधित कार चालक थेट कार घेऊन पोलीस ठाण्यातच पोहोचला आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणावर आता पोलीस कारवाई करण्याची शक्यता आहे. नांदेडच्या ITI चौकात ही घटना घडली आहे. हॉर्न का वाजवला या रागातून एका तरुणानं चक्क चारचाकी वाहनावर चढून चालकाला मारहाण केली आहे. विशेष म्हणजे या घटनेत ज्या व्यक्तीला मारहाण केली आहे ती व्यक्ती पेशानं डॉक्टर आहे. प्रकाश नागरगोजे असं या डॉक्टरचं नाव आहे. लोहा तालुक्यातील मालकोळी येथे त्यांचं रुग्णालय आहे. नेहमीप्रमाणे ते आज चारचाकी वाहनातून हॉस्पिटलला जात होते. दरम्यान ही घटना घडली आहे.